पोरीच्या हातातून पुस्तक हिसकलं, मातीत तिथं उकिरड्यावर टाकलं. म्या लय रडले, लय रडले माय, मी लय रडले. मला पुस्तकच पाहिजे होतं, मला पुस्तक पाहिजे होतं. आबा म्हणलं पुस्तक मिळणार नाही. तुम्हाला माहितीये का मी काय केलं? मी जेवलेच नाही त्या रात्री. मी त्या रात्री जेवलेच नाही. तुम्ही बी करता ना असं इमोशनल ब्लॅकमेलिंग करता की नाही? खरं खरं सांगा, खोटं नाही बोलायचं. मी आधी केलं तवा, पण त्याला हे म्हणतात ते मला माहित नव्हतं. आणि मी केलं, मी जेवलेच नाही. मला काय वाटलं माहितीये का? मी जेवले नाही म्हणजे आबा येतील आणि आबा मला म्हणतील, उठ माय, खाऊन घे दोन घास, पुस्तक पाहिजे माय तुला, आणून देतो वय, आधी जेवून घे. हा, आबा साधं नव्हतं, आबा आलंच नाही, आबा फिरतलंच नाही. मी इकडं रडून रडून डोळे सुजलेलं, पाया पडलं, ओरडले, भेकले, काय उपयोग नाही. मग काय झालं माहिती का? ते पुस्तक मला झोपूच देईना, मला अक्षर ओळखता येईना, बाराखडी येईना, क ख ग घ येईना, काहीच नाही. पण ते पुस्तक मला बोलवत होतं. त्या पुस्तकाचं माझं काय नातं होतं कोणाला ठाव? त्या अक्षरांचं माझं काय नातं होतं कुणाला ठाव? ते पुस्तक मला बोलवत होतो. सारेजण झोपी गेले, सारेजण झोपी गेले, मला काय झोप येईना. मग मग काय केलं माहितीये का? मी उठले, जो मुख्य दरवाजा होता घराचा तो उघडला, बाहेर आले, उकिरड्याकडे गेले, पुस्तक उचलला. पुस्तक काय? हळू बोला की, आबा ऐकत्यात. हे तुम्ही असं करता, असं नाही. काय उचललं? असं हळू बोलायचं. आबा उठते. हुशार हुशार आहे सर, प्रोफेसर पोर. हळू बोलते. मग पुस्तक उचललं, परकराच्या ओझ्यात लपवलं, घरी आला. घरी घरी आल्यानंतर काय शोधायला माहिती का मी? आडगळ शोधली, आडगळ. आम्हा बायकांचं अवघं आयुष्य आडगळीत गेलं. आडगळ शोधली, सुरळी केली पुस्तकाची, ठेवली कोसून तिथं. येता जाता पाहिजे. आबाला वाटलं पोर हाताबाहेर चालली, पुस्तकं काय आणती, हं? पोरांबरोबर उड्या मारत खेळती काय, इथे देऊ लगीन लावून. मोबाईल वयाच्या 9व्या वर्षी दिलं ना माझं लगीन लावून. लगीन शेठजी बरोबर म्हणून घेते डोक्यात. ये हसत्याल वय.
अशी करते बाई. 12 वर्षाचं शेठजी. शेठजी म्हणजे कोण माहिती आहे का? ज्योतिबा, ज्योतिबा फुले. 12 वर्षाचं ज्योतिबा आणि 9 वर्षाची म्या. मी घोड नवरी आणि तू घोड नवरा. त्या काळाच्या मानानं मी लय मोठी होती ना. लहान लहान पोरांची, बारकाल्या बारकाल्या पोरांची लग्न व्हायची ना.